उत्तर प्रदेशातील इटावा जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात इतर दिवसाप्रमाणेच गर्दी होती. तेवढ्यात एक वृद्ध शेतकरी तिथे पोहोचला. पोलीस ठाण्यात दाखल होताच तो पहिले हवालदाराला म्हणाला, साहेब, माझा बैल चोरीला गेला आहे. शिपायाने त्याच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. शेतकरी इन्स्पेक्टरकडे गेला. त्यांनाही संपूर्ण घटना सांगितली. निरीक्षकाने प्रकरण पूर्णपणे ऐकून घेतले, परंतु अहवाल लिहिला नाही. निराश होऊन शेतकरी पोलीस स्टेशन सोडू लागला. तेव्हा बाहेर उभा असलेला एक शिपाई म्हणाला, बाबा, नैवेद्य दाखवा, काम होईल. शेतकरी पुन्हा पोलीस ठाण्यात गेला. वाटाघाटी केल्यानंतर 35 रुपयांची लाच घेत अहवाल लिहून घेण्यात आला. अहवाल लिहून झाल्यावर कारकुनाने शेतकरीला विचारले, बाबा, तुम्ही सही करणार की अंगठ्याचा ठसा लावणार ते सांगा. शेतकरी म्हणाला, सही. यानंतर शेतकरीने खिशातून एक शिक्का काढून त्या कागदावर ठेवला. त्यावर लिहिले होते, पंतप्रधान, भारत सरकार. शेतकरी रूपात आलेली व्यक्ती दुसरी कोणी नसून भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरणसिंग होते. चौधरी चरणसिंग भारताचे पाचवे पंतप्रधान म्हणून ओळखले जातात. त्यांचा जन्म 23 डिसेंबर 1902 रोजी उत्तर प्रदेशातील हापूर जिल्ह्यात एका सामान्य शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे संपूर्ण आयुष्य ग्रामीण भागातील समस्यांवर आणि शेतकरी हितासाठी समर्पित होते. त्यांच्या शेतकरी विषयक कार्यामुळे त्यांचा जन्मदिवस 23 डिसेंबर शेतकरी दिन म्हणून संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. शेतकरी मसिहा, पंतप्रधान आणि 2024 या वर्षी भारतरत्न पुरस्कार सन्मानित करण्यात आले. अशा थोर नेत्याला शतशः नमन. धन्यवाद.